नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे. माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून तोरणा प्रचंडगड किल्ला, तालुका वेल्हे, जिल्हा पुणे याविषयी सविस्तरपणे मराठीमध्ये माहिती जाणून घेऊया. तोरणा किल्ल्याची ओळख. तोरणा किल्ला, ज्याला प्रचंडगड असेही म्हणतात, हा महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात असलेला एक भव्य डोंगरी किल्ला आहे. समुद्रसपाटीपासून 1403 मीटर म्हणजेच 4603 फूट उंचीवर असलेला हा किल्ला पुणे जिल्ह्यातील सर्वोच्च डोंगरी किल्ला आहे. या किल्ल्याचे नाव दोन शब्दापासून आलेले आहे. प्रचंड म्हणजेच विशाल किंवा मोठा आणि गड म्हणजेच मराठीत किल्ला. या प्राचीन किल्ल्याला भारतीय इतिहासात, विशेषतः मराठा साम्राज्याच्या इतिहासात एक विशेष स्थान आहे. 1646मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी केवळ 16 वर्षाचे असताना हा किल्ला जिंकल्याने त्याला महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले. या विजयाने शिवाजींच्या प्रसिद्ध लष्करी कारकिर्दीची सुरुवात झाली आणि महान मराठा साम्राज्याची पायाभरणी झाली. ऐतिहासिक महत्त्व. तोरणा किल्ल्याचा इतिहास त्यांच्या भूमीइतकाच समृद्ध आणि विविधतापूर्ण आहे. चला, त्याच्या मनोरंजक इतिहासात डोकावूया. प्राचीन इतिहास. किल्ल्याच्या उगमाचा मागोवा 13व्या शतकापर्यंत घेता येतो, जेव्हा तो शैव पंथाने बांधला गेला असावा असे मानले जाते. या प्रारंभिक काळात किल्ला एक आध्यात्मिक आणि सामरिक केंद्र म्हणून काम करत होता. बहमनी आणि निजामशाही राजवट. 15व्या शतकाच्या उत्तरार्धात सुमारे 1470मध्ये हा किल्ला मलिक अहमद या बहमनी शासकाच्या ताब्यात आला. या काळात किल्ला प्रामुख्याने धार्मिक स्थळापासून लष्करी ठाण्यात रूपांतरित झाला. बहमनी राजवटीनंतर किल्ला निजामशाही घराण्याच्या हाती गेला.
तोरणगड. शिवरायांकडे पुणे, सुपे, चाकण व इंदापूर या परगण्यांची जहागीर होती. जहागिरीतील किल्ले विजापूर दरबारातील अधिकाऱ्यांच्या ताब्यात होते. किल्ल्याशिवाय कसले आहे स्वराज्य? ज्यांचे किल्ले त्यांचे राज्य. किल्ला ताब्यात असला की आजूबाजूच्या प्रदेशावर सत्ता चालते. डोंगरी किल्ला म्हणजे राज्याचा एक मुख्य आधार. तेव्हा एखादा भक्कम किल्ला लवकर हस्तगत केला पाहिजे असे शिवरायांनी मनाशी ठरवले. तोरणा किल्ला शिवरायांच्या डोळ्यापुढे होता. पुण्याच्या नैऋत्येस 64 किलोमीटरवर कानद खोऱ्यात हा किल्ला आहे. डोंगरी किल्ल्यात तोरणा किल्ला मोठा बाका. त्या किल्ल्यावर दोन भक्कम माच्या होत्या. एक झुंजार माची आणि दुसरी बुधला माची. माची म्हणजे किल्ल्याच्या चढणीवर नैसर्गिकरित्या सपाट झालेल्या भागाची तटबंदी. झुंजार माची नावाप्रमाणे झुंजार आहे, लढाऊ आहे. किल्ल्यावरून खाली उतरण्यासाठी एकच वाट आहे. ती आहे झुंजार माचीवरून. ही वाट अतिशय अवघड आहे. वाटेवरून चालताना जरासा तोल गेला तरी चालणारा खाली दरीत कोसळून पडणार. महाराष्ट्राच्या बळकट किल्ल्यात तोरणा किल्ला गणला जातो. किल्ल्यावर तोरणजाईचे देवीचे देऊळ आहे. त्यावरून या किल्ल्याला तोरणा हे नाव पडले. एवढा प्रचंड किल्ला, पण आदिलशहाचे या किल्ल्याकडे फारसे लक्ष नव्हते. किल्ल्यावर पुरेसे पहारेकरी नव्हते की दारुगोळाही नव्हता. शिवरायांनी हे हेरले. शिवरायांना नेमके हेच हवे होते. तोरणा जिंकून स्वराज्याचे तोरण बांधायचे असे त्यांनी ठरवले. स्वराज्याची नौबत झडली. निवडक मावळ्यांच्या तुकड्या घेऊन शिवराय कानद खोऱ्यात उतरले. साऱ्या मावळ्यांसह ते सिंहाच्या छातीने व हरणाच्या वेगाने झपझप तोरणा चढून गेले. मावळ्यांनी भराभर मोक्याच्या जागा ताब्यात घेतल्या. तानाजी मालुसरे या वीराने दरवाजावर मराठ्यांचे निशाण उभारले. येसाजी कंक हा शिवरायांचा विश्वासू आणि निष्ठावान सहकारी. त्याने चौकीवर पहारे बसवले. किल्ला ताब्यात आला. सर्वांनी शिवरायांचा जयजयकार केला. हिंदवी स्वराज्याची नौबत झडली. नगाऱ्यांचा आणि शिंगांचा आवाज सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात घुमला. शिवरायांनी या किल्ल्याला प्रचंडगड असे नाव दिले.
भवानी मातेचा आशीर्वाद. तोरणा किल्ल्यावर शिवरायांचा कारभार सुरू झाला. त्यांनी किल्ल्याची बारीक पाहणी केली. किल्ल्यावर मराठा किल्लेदार, ब्राह्मण सबनीस, प्रभू कारखानीस इत्यादी अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या. सिबंदीत मावळे, कोळी, रामोशी, महार इत्यादी जाती जमातीतील शूर माणसे नेमली. स्वराज्याच्या सैन्यात जातीभेद, वर्णभेद असा कोणताही भेदभाव नव्हता. किल्ल्याची दुरुस्ती सुरू झाली आणि काय आश्चर्य, मोहरांनी गच्च भरलेल्या चार घागरी काम चालू असताना किल्ल्यावर सापडल्या. कामकऱ्यांना आनंदी आनंद झाला. शिवरायांना देवी भवानी प्रसन्न आहे, तिनेच धन दिले असे जो तो म्हणू लागला. कामकऱ्यांनी मोठ्या आनंदाने धनाच्या घागरी शिवरायांच्या जवळ आणून दिल्या. एका मोहरेलाही कुणी हात लावला नाही. स्वराज्याचे धन होते ते. ते त्यांनी आपल्या धन्याच्या स्वाधीन केले. स्वराज्याच्या कार्यासाठी एवढे धन एकाकी सापडले म्हणून शिवरायांना हुरूप आला. आपल्या कार्याला आई भवानीचा आशीर्वाद आहे असे त्यांना वाटले. हे धन स्वराज्याच्या कामी आले. या धनातून शिवरायांनी शस्त्रे विकत घेतली. दारुगोळा जमा केला. उरलेल्या धनातून त्यांनी एक बेत सिद्धीस नेण्याचे ठरवले. तो बेत असा, तोरण्यापासून 15 किलोमीटरवर पूर्वेला मुरुंबदेवाचा डोंगर आहे. शिवरायांनी तो हेरून ठेवला. हा डोंगर खूप उंच, अवघड आणि मोक्याचा होता. आदिलशहाने या डोंगरावर एक किल्ला अर्धवट बांधून सोडला होता. या किल्ल्यावरही पहारा ढिलाच होता. तेव्हा स्वराज्याच्या राजधानीसाठी हा किल्ला ताब्यात घ्यायचा असे शिवरायांनी ठरवले. शिवाजी महाराजांचा विजय. तोरणा किल्ल्याच्या इतिहासातील सर्वात महत्त्वाचा अध्याय 1646मध्ये सुरू झाला, जेव्हा तरुण शिवाजी महाराजांनी तो जिंकला. हा केवळ लष्करी विजय नव्हता, तर मराठा सार्वभौमत्वाची सुरुवात दर्शवणारा प्रतिकात्मक विजय होता. शिवाजींनी किल्ल्याचे नाव बदलून प्रचंडगड असे ठेवले आणि व्यापक नूतनीकरण आणि भक्कम बांधकाम केले. मोगल मध्यंतर. शिवाजींच्या मृत्यूनंतर किल्ला थोड्या काळासाठी मोगलांच्या हाती गेला. 1704मध्ये मोगल सम्राट औरंगजेबाने एका कठीण लढाईनंतर किल्ला जिंकला. किल्ल्याच्या भक्कम संरक्षणाने प्रभावित होऊन औरंगजेबाने त्याचे नाव फुतुलगैब असे ठेवले, ज्याचा अर्थ फारसी भाषेत दैवी विजय असा होतो. मराठ्यांच्या नियंत्रणात हा किल्ला परत. पुरंदराच्या तहानुसार किल्ला शेवटी मराठ्यांच्या नियंत्रणात परत आला. मराठा लष्करी धोरणात तो महत्त्वाची भूमिका बजावत राहिला आणि मराठ्यांच्या साम्राज्याच्या अस्तापर्यंत एक महत्त्वाचे ठाणे म्हणून राहिला. स्थापत्य अद्भुत. तोरणा किल्ला केवळ ऐतिहासिक स्थळ नाही, ते मध्ययुगीन भारतीय अभियांत्रिकीची कुशलता दर्शवणारे स्थापत्य आश्चर्य आहे. चला, त्याच्या काही महत्त्वाच्या वैशिष्ट्यांचा शोध घेऊया. किल्ल्याची रचना. किल्ला सुमारे 3 चौरस किलोमीटर विस्तीर्ण क्षेत्र व्यापतो. त्याची डिझाईन नैसर्गिक भूप्रदेशाचा पूर्ण फायदा घेते, ज्यामध्ये सर्व बाजूंनी उभ्या कड्या आणि खोल दऱ्या नैसर्गिक संरक्षण तयार करतात. तोरणा किल्ला. प्रकार गिरिदुर्ग. ठिकाण वेल्हे, तालुका पुणे. पायथ्याचे गाव वेल्हे. उंची 4603 फूट. वेळ पायथा ते किल्ला 2 तास. श्रेणी मध्यम. सहनशक्ती पातळी मध्यम. जवळील रेल्वे स्टेशन पुणे. किल्ल्याची रचना. किल्ला सुमारे 3 चौरस किलोमीटर विस्तीर्ण क्षेत्र व्यापतो. त्याची डिझाईन नैसर्गिक भूप्रदेशाचा पूर्ण फायदा घेते, ज्यामध्ये सर्व बाजूंनी उभ्या कडा आणि खोल दऱ्या नैसर्गिक संरक्षण तयार करतात. प्रवेशद्वार. तोरणा किल्ल्यात दोन मुख्य प्रवेशद्वार आहेत. एक, बिनी दरवाजा. उत्तरेकडील बाजूला असलेला हा दरवाजा किल्ल्याच्या वरच्या भागात नेतो. दोन, कोनूर दरवाजा. दक्षिणेकडील बाजूला असलेला हा प्रवेशद्वार किल्ल्याच्या खालच्या भागात प्रवेश देतो. दोन्ही दरवाजे विशाल दगडी संरचना आहेत, ज्यांना नक्षीकाम केलेले आहे आणि अतिरिक्त संरक्षणासाठी लोखंडी काट्यांनी सुसज्ज आहेत. तोरणा किल्ल्यावरील पाहण्यासारखी ठिकाणे. तोरणजाई देवी मंदिर. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेत तोरणा किल्ला जिंकून घेतला. जिंकलेल्या तोरणा किल्ल्याची डागडुजी करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी काही कामगारांची नेमणूक केली. तोरणा किल्ल्याची डागडुजी करत असताना कामगारांना गडावरती 22 सोन्याच्या मोहरांनी भरलेले हंडे सापडले. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणजाई देवीचे मंदिर बांधून घेतले. तोरणा किल्ल्यावर गेल्यानंतर कोठी दरवाजाच्या समोर एक छोटेसे मंदिर पाहायला मिळते. हेच ते तोरणजाई देवी मंदिर होय.
मेंगाई देवी मंदिर. तोरणा किल्ल्यावर मेंगाई देवीचे एक प्राचीन मंदिर आहे. या मेंगाई देवीच्या मंदिरामध्ये तोरणा किल्ल्याच्या पायथ्याला असलेल्या वेल्हा गावचे लोक नवरात्रामध्ये मेंगाई देवीच्या मंदिरासमोर उत्सव साजरा करतात. तोरणा किल्ला पाहण्यासाठी गेलेले पर्यटक, किल्लाप्रेमी हे मेंगाई देवीच्या मंदिरामध्ये आराम करू शकतात. तोरणेश्वर महादेव मंदिर. तोरणा किल्ल्यावर पूर्वी महादेवाला समर्पित तोरणेश्वराचे मंदिर होते. तोरणा किल्ल्यावरील मेंगाई देवीच्या मंदिराच्या बाजूलाच हे तोरणेश्वराचे मंदिर असल्याचे सांगितले जाते. आज त्या ठिकाणी त्या मंदिराचे भग्न अवशेष आहेत. बिनी दरवाजातून आत आल्यानंतर समोर आपणाला हा सहाय्यक संचालक पुरातत्व व वस्तू संग्रहालयाचे संचालनालय पुणे विभाग यांच्याकडून लावलेला फलक दिसतो. या फलकावर आपण किल्ल्यावर आल्यानंतर कोणकोणत्या 11 ठिकाणी पाहायची याची माहिती दिलेली आहे. 1 बालेकिल्ला, 2 बुधला माची, 3 कोकण दरवाजा, 4 बिनी दरवाजा, 5 झुंजार माची, 6 वाघ दरवाजा, 7 मेंगाई देवी मंदिर, 8 तोरणेश्वर महादेव मंदिर, 9 तोरणजाई मंदिर, 10 लकडखाना आणि 11 पाण्याच्या टाक्या. या किल्ल्यावर महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग यांच्याकडून लावलेला हा तोरणा किल्ल्याविषयी माहितीचा फलक. तोरणा अथवा प्रचंडगड हा किल्ला पुणे जिल्ह्यातील अतिदुर्गम गड म्हणून प्रसिद्ध आहे. गडाच्या दक्षिणेला वेळदंडी नदी आहे. उत्तरेला कानद नदीचे खोरे आहे. लिखित साधनात गडाचा प्रथम उल्लेख बहामनी काळापासून मिळतो. मलिक अहमद हा 1470 ते 1483च्या दरम्यान कोकणच्या मोहिमेवर असताना त्याने तोरणा किल्ला जिंकला होता. 1624 ते 1632 पर्यंत काही काळ कानंद खोऱ्याचे हैबतराव देशमुख यांनी किल्ला आपल्या अंमलाखाली ठेवला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापना करीत असताना इसवी सन 1647 साली सर्वप्रथम हा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले, म्हणून या किल्ल्याचे नाव तोरणा असे ठेवण्यात आले.
1671 ते 1672मध्ये शिवाजी राजांनी गडाच्या दुरुस्तीसाठी जे अंदाजपत्रक तयार केले होते, त्याच्यात तोरण्याचा प्रचंडगड असा उल्लेख आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हा किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला होता. तो 1690मध्ये परिसरातील इतर किल्ल्यासह शंकराजी पंत सचिवांच्या आज्ञेने कान्होजी झुंजारराव यांनी जिंकून घेतला. या लढाईत मुघल किल्लेदार हातमखान मारला गेला. मुघलांनी 1703पासून तोरणा जिंकण्यासाठी प्रयत्न सुरू केले. औरंगजेब स्वतः किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन सैन्यास आज्ञा देत होता. मार्च 1704ला किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. गडाचे नाव बदलून फुतुउलेम म्हणजेच दैवी विजय ठेवले. 4 वर्षांनी 1708मध्ये सरनोबत नागोजी कोकाटे यांनी गडावर सैन्य चढवून गड पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात घेतला. 1818ला इंग्रजांनी मराठी राज्य ताब्यात जरी घेतले असले तरी पंत सचिवांच्या भोर संस्थानात तोरणा किल्ला 1948 साली संस्थान खालसा होईपर्यंत होता. तोरणा गड दोन भागात विभागला असून बिनी दरवाजा ते कोकण दरवाजापर्यंत एक तर बुधलामाची दुसरा भाग होय. किल्ल्यावर मेंगाई देवीचे मंदिर, तोरणाई देवी मंदिर, लक्कडखाना, धान्य कोठार, वाड्यांचे अवशेष इत्यादी वास्तू आहेत. तोरणा किल्ला, तालुका वेल्हे, जिल्हा पुणे हे स्मारक शासन निर्णय क्रमांक ANM 1366Q 119421 दिनांक 25/1/1968नुसार राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. झुंजार माची. तोरणा किल्ल्यावरील दिंडी दरवाजाच्या खालच्या भागाला झुंजार माची पाहायला मिळते. झुंजार माची पाहण्यासाठी तोरणा किल्ल्यावरील हनुमान बुरुजापासून मेघाई देवीच्या मंदिराच्या बाजूने दिंडी दरवाजातून झुंजार माची पाहण्यासाठी जाता येते. पावसाळ्यामध्ये झुंजार माचीवर सर्वत्र दाट धुके पसरलेले असते, त्यामुळे पावसाळ्यामध्ये या ठिकाणी जाणे धोक्याचे ठरू शकते. बुधला माची. तोरणा किल्ल्यावर किल्ल्याच्या पश्चिम भागाला बुधला माची आहे. बुधला माचीवरील पायरी दरवाजातून तोरणा किल्ला पाहण्यासाठी सहजपणे जाता येते. तोरणा किल्ल्यावरून राजगडावर जाण्यासाठी बुधला माचीवरील भगत दरवाजातून रस्ता आहे. या रस्त्याने आपण तोरणा किल्ला पार करून राजगड किल्ला पाहण्यासाठी जाऊ शकता.
नैसर्गिक सौंदर्य आणि परिसर. तोरणा किल्ला केवळ ऐतिहासिक स्मारक नाही, ते निसर्गप्रेमीसाठी एक स्वर्गही आहे. पश्चिम घाटातील किल्ल्याचे स्थान भेटदारांना या प्रदेशाची समृद्ध जैवविविधता आणि अप्रतिम परिसराचा अनुभव घेण्याची संधी देते. वनस्पती आणि प्राणी. तोरणा किल्ल्याच्या आसपासचा परिसर विविध प्रकारच्या वनस्पती आणि प्राण्यांचे घर आहे. तुमच्या भेटीदरम्यान तुम्हाला भेटू शकतात. विविध प्रकारची वन्य फुले, विशेषतः मान्सूननंतरच्या हंगामात. पश्चिम घाटातील मूळ औषधी वनस्पती, मालाबार व्हिसलिंग थ्रश आणि इंडियन पॅराडाईज फ्लाय कॅचर सारखे पक्षी, लांगूरसारखे लहान सस्तन प्राणी आणि कधीकधी तुम्ही भाग्यवान असाल तर आसपासच्या जंगलात बिबट्याही दिसू शकतो आणि शेकरू शिकारही दिसू शकते. सांस्कृतिक महत्त्व. तोरणा किल्ला केवळ ऐतिहासिक स्मारक नाही, महाराष्ट्राच्या लोकांसाठी त्याचे प्रचंड सांस्कृतिक महत्त्व आहे. मराठा अभिमानाचे प्रतीक. छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला म्हणून तोरणा मराठा इतिहासात विशेष स्थान आहे. तो मराठा साम्राज्याच्या जन्माचे आणि स्वातंत्र्याच्या भावनेचे प्रतीक आहे. सण आणि उत्सव. काही सण आणि ऐतिहासिक वर्धापन दिनानिमित्त किल्ला जिवंत होतो. शिवजयंती. शिवाजी महाराजांची जयंती किल्ल्यावर मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन या राष्ट्रीय सणाच्या दिवशी किल्ल्यावर भारताचा ध्वज फडकवला जातो. भेट देण्याची माहिती. तोरणा किल्ल्याला भेट देण्याची योजना आखत आहात? तुम्हाला तयारी करण्यास मदत करण्यासाठी येथे काही महत्त्वाची माहिती देत आहे. कसे पोचाल? मी साधारणपणे मोशी गावावरून तोरणा किल्ल्यापर्यंत साधारणपणे टू व्हीलर गाडीने 2 तास 19 मिनिटे एवढ्या कालावधीत पोचलो. पुण्याहून तोरणा किल्ला पुण्यापासून सुमारे 50 किलोमीटर दक्षिण पश्चिमेस आहे. तुम्ही वेल्हे गावापर्यंत बस किंवा टॅक्सी घेऊ शकता, जे ट्रेकचा आधार आहे. मुंबईपासून. किल्ला मुंबईपासून सुमारे 220 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही प्रथम ट्रेन किंवा बसने पुण्यापर्यंत पोहोचू शकता आणि नंतर वेल्हेकडे जाऊ शकता. भेट देण्याचा सर्वोत्तम काळ. तोरणा किल्ल्याला भेट देण्याचा सर्वोत्तम काळ सप्टेंबर ते फेब्रुवारी आहे. या महिन्यामध्ये हवामान आल्हाददायक असते आणि मान्सूननंतरच्या हिरवळ ट्रेक अधिक आनंददायीसाठी बनवतो.
तोरणा किल्ल्याचा संवर्धनाचा प्रयत्न. भावी पिढ्यासाठी तोरणा किल्ल्याचे संरक्षण करणे महत्त्वाचे आहे. अनेक उपक्रम सुरू आहेत. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण ASI किल्ल्याच्या देखभाल आणि जीर्णोद्धाराचे निरीक्षण करते. स्थानिक ट्रेकिंग गट किल्ला आणि त्याच्या परिसराची स्वच्छता राखण्यासाठी स्वच्छता मोहीम आयोजित करतात. किल्ल्याचा इतिहास आणि स्थापत्य सविस्तरपणे दस्तऐवजीकरण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तोरणा किल्ल्याच्या जवळपासची आकर्षणे. तुमच्या सहलीचा पूर्ण फायदा घेण्यासाठी या जवळपासच्या ठिकाणांना भेट द्या. 1. राजगड किल्ला, शिवाजी महाराजांनी निगडीत असलेला आणखी एक ऐतिहासिक किल्ला. 2. पानशेत धरण, बोटिंग सुविधा असलेले एक सुंदर धरण. 3. सिंहगड किल्ला, पुण्याजवळील एक लोकप्रिय किल्ला ज्याचे दृश्य अप्रतिम आहे. 4. खडकवासला धरण, पिकनिकसाठी आदर्श असे एक सुंदर ठिकाण. तोरणा किल्ल्याला भेट देण्याची योग्य वेळ. तोरणा किल्ल्याला भेट देण्यासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे पावसाळ्यानंतर सप्टेंबर महिन्यापासून ते नोव्हेंबर महिन्यापर्यंत आणि हिवाळ्यामध्ये डिसेंबर महिन्यापासून ते फेब्रुवारी महिन्यापर्यंतचा काळ हा उत्तम मानला आहे. पावसाळ्याच्या नंतरचे आणि हिवाळ्यामध्ये हवामान हे तोरणा किल्ल्याला भेट देण्यासाठी आरामदायी आणि आनंददायी असते. पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये किल्ला चढण्यासाठी विविध अडचणी येऊ शकतात. शक्यतो किल्ल्यापर्यंत तुम्ही सकाळी 6:30 ते 7च्या दरम्यान पोचा. तिथून ट्रेकिंगला सुरुवात करा. प्रथम गाडी पार्किंगसाठी पार्किंग ठिकाण आहे त्या ठिकाणी गाड्या पार्क करा. गाडी पार्किंगसाठी साधारणपणे 30 रुपये चार्जिंग घेतात. तिथून पुढे आपण ट्रॅकिंग करू शकता. ट्रॅकिंग करताना सोबत कुणाला तरी घ्या. ट्रॅकिंग करताना साधारणपणे आपणास 10 ते 12 वेळेला ठिकठिकाणी थांबावे लागते, कारण खूप चढणीचा मार्ग आहे. दगडधोंड्यातून मार्ग काढत काढत पुढे जावा लागतो. काही ठिकाणी तर दोरीला धरून वरती चढावे लागते, त्यामुळे सावधानतेने जा. किल्ल्यावर चढण चढताना किंवा ट्रॅकिंग करताना ठिकठिकाणी साधारणपणे 7 ते 8 ठिकाणी लिंबू सरबत, ताक, काकडी, कैरी, थंड पाण्याची बॉटल्स विकणारी दुकाने आहेत. तेथे थांबून तुम्ही थोडाफार विश्रांती घेऊ शकता आणि ट्रॅकिंग करू शकता. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्यासाठी आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्यासाठी धन्यवाद.